मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मोरे सर आणि ते सगळेजण ते पूजेसाठी आलेले असतात. ते मंजूला आणि सत्याला बक्षीस वगैरे देतात आणि मोरे सर मंजूची आणि सत्याची माफी मागतात. तर लगेच आता आम्या म्हणतो की नाही नाही, काही गरज नाही, माफी नका मागू, सगळं काही ठीक झालं आहे असं म्हणतात. तर आता लगेच मंजू पण म्हणते की हो साहेब, आता काही माफी वगैरे मागू नका. तर ते म्हणतात की मी सांगायलाच होतं पण मंजू नको म्हणली त्यामुळं, नाहीतर मी आलो असतो घरी मम्मी साहेबांना समजावून सांगायला. तर आता मंजू म्हणते की नाही आता साहेब सगळं ठीक आहे, काळजी करू नका तुम्ही. सत्या पण म्हणतो की हो मोरे सर, तुम्ही एवढी काळजी करू नका, मला माहिती आहे हे सगळं घडलं ना, माझा विश्वास आहे वाघमाऱ्यावरती असं म्हणतो. तर आता बाहेर कोणतरी एक माणूस येतो आणि आता तिथं बलमा बघायला येतो, म्हणतो की काय पाहिजे तुम्हाला, कशासाठी आलाय तिथे? तर तो म्हणतो की आम्हाला सत्यजित सुर्वे हेच आहे ना. तर लगेच आता असं बलमा म्हणतो की हो आहेत ना, बोलवतो मी, थांबा इथेच. आणि बलमा आतमध्ये बोलवण्यासाठी निघून जातो. तर आता बलमा आतमध्ये येतो आणि म्हणतो की सत्या, तुला भेटण्यासाठी कोणीतरी बाहेर आला आहे, तुला यावं लागेल. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो कोण आहे बलमा? पण बलमा म्हणतो की काय माहीत नाही कोण आहे, पण तुला बोलवलं आहे. तर सत्या म्हणतो की मोरे साहेब थांबा, मी आलोच बघून कोण आलाय बाहेर ते. तर मोरे साहेब म्हणतात ठीक आहे सत्या, ये जाऊन तू. तर आता सत्या लगेच आता बाहेर यायला निघतो. बलमाने त्याला हे सांगितल्यावरती सत्या बाहेर यायला निघतो. मोरे सर म्हणजे म्हणते की या ना मोरे सर, बसा ना असं म्हणत असते. तर आता सत्या बाहेर येतो आणि त्या माणसाला म्हणतो की नमस्कार, कोण आहात तुम्ही, कोण पाहिजे? तर आता सत्याला तो म्हणतो की तुम्हीच ना भावी नगरसेवक आहात ना तुम्ही? तर आता लगेच सत्या म्हणतो की हो, काय झालंय नेमकं? तर आता लगेच तो म्हणतो की हे बघा, तुम्हाला सांगायचं आहे इथं तुम्ही ज्या ह्याच्यात नगरसेवक आहात ना शहरामध्ये, तिथे माझं एक काम चालू आहे बांधकाम मोठं कंपनीचं. तर आता तो सत्या म्हणतो की हो मग काय झालं? तर तो म्हणतो की आम्हाला छोटीशी मदत पाहिजे तुमच्याकडून. तर आता लगेच हे तुमचं घर आहे का, तुम्ही नगरसेवक आहे आणि तुमचं घर आहे का? तर सत्या म्हणतो की हो, काय झालं, आत्ताच पूजा झाली आहे. तर लगेच तो म्हणतो की गरज नाही या घरात राहायची, धरा ही घराची चावी, आता तुम्हाला ती 3 1 BHK आणि सगळं काही तुम्हाला भेटन ते तिसऱ्या मजल्यावरती. तर सत्या म्हणतो की काही गरज नाही आहे, मी याच्यासाठी काही करणार नाही. तर तो म्हणतो की आता आम्हाला तुम्ही लाईट बिल वगैरे सगळं काही फुकट देत जा ना, त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला फुकट फ्लॅट देऊन टाकू. तर आता लगेच सत्या त्या माणसाच्या तोंडात आणतो आणि म्हणतो की तुम्हाला काही वाटत कसं नाही आहे, लाच मागताय का माझ्याकडे, मी तुम्हाला तसं दिसलोय का? तर मोरे सर म्हणतात सत्या काय झालंय? तर आता लगेच तो माणूस म्हणतो की हे बघ, तुला सोडणार नाही आहे मी, आणि काय रे माझ्यावर हात उचललाय का तू, आणि काय काय झालं, लाच मागितली का मी? तर आता तो म्हणतो की तुला माहीत नाही आहे मी कोण आहे, मी खूप मोठा माणूस आहे, तुला माहीतच नाही अजून मी कोण आहे असं तो म्हणतो. आणि सत्या त्याला बलमा म्हणतो जाऊ दे सत्या चला आतमध्ये. तर इकडं सत्या आतमध्ये सगळेजण निघून जातात. सत्या आतमध्ये येतो आणि पूजेच्या तिथे जाऊन बसतो आणि बघत असतो किती प्रसाधन ते आहे. आणि आता लगेच सत्या म्हणतो की किती भारी पार पडली ना पूजा, घर कसं भरल्यासारखं वाटत होतं, असं वाटत होतं घरातून कुणीच बाहेर जाऊ नये, खरंच ना किती भारी वाटत होतं आपलं घर. तर मंजू म्हणते हो ना, पण कोणाच तरी कमी वाटत होती. तेवढ्यात तिथे दरवाजा वाजतो आणि सत्या बघतो तर पप्पा, तो म्हणतो पप्पा तुम्ही इथे? तर लगेच चित्रकार म्हणतात की हो पूजेसाठी आलोय सत्या, उशीर झालाय फार, पण आता आलोय आम्ही. तर सत्या म्हणतो काही काळजी करू नका, या ना पप्पा, तुम्ही दोघंच आलात का, बाकीचे कुठं आहेत? तर आता लगेच चित्रकार म्हणतात सत्या मला माफ कर, ते जयदीप काय आला नव्हता अजून कामावरून घरी. सत्या म्हणतो की मला माहिती जयदीप दादाचं दुकान लवकर बंद झालं होतं, तू काही सांगू नको, तुम्ही सांगू नका मला. तर आता पप्पा म्हणतात की हो, पण मम्मीमुळे मी कुणाला आणू नाही शकलो. तर मंजू म्हणते की जाऊ द्या, ठीक आहे तुम्ही आलात ना पप्पा तर चांगलं आहे, या ना आतमध्ये. तर आता त्यांना आतमध्ये बोलवतात आणि ते दोघं जणांना ते म्हणतात की पूजेचं दर्शन वगैरे घ्या, नमस्कार करा आणि चला प्रसाद वगैरे घ्या. तर सत्यांचे त्यांना प्रसाद वगैरे देतात. तर आता जी सवी कवी आहे ती त्यांना आणलेले भेटवस्तू वगैरे देतात. तर आता इकडं ज्या मम्मी सत्या ते चित्रकार आणि सवी बाहेर घरी यायला निघतात आणि घरी येतात. गपचूप घरात चाललेले असतात, तेवढ्यात लाईट लागतात आणि मम्मी साहेब म्हणतात की काय हो चित्रकार, तुमच्यावर ही वेळ आली आहे का, स्वतःच्याच घरात चोरून घरात यायची, कुठं गेले होते एवढ्या रात्री? तर आता लगेच ते म्हणतात की कुठं गेलतो म्हणजे आम्ही कामासाठी गेलतो. तर मम्मी साहेब म्हणतात मला माहिती ना, तुम्ही तुमच्या पोराच्या घरभरणीलाच गेले होते असं म्हणतात. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते त्या पत्रकारांशी बोलत असतात, तेवढ्या त्यांना एक कॉल येतो आणि कॉल आल्यावरती आता लगेच ते म्हणतात की हो बोला ना, काय काम होतं? तर ते म्हणतात की तुमचं लक्ष कुठं आहे, तो आता नगरसेवक आहे ना, त्याला तुमच्या पक्षात घ्या असं त्यांना फोनवर सांगतात. तर ते म्हणतात ठीक आहे. तर आता इकडं जो सत्या आहे तो त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, खूप टेन्शनमध्ये असतो. बलमा म्हणतो की काय झालंय सत्या, तुला मला सांगशील का? तर सत्या म्हणतो की बलमा तुला आता सगळं काही माहितीच आहे ना रे असं म्हणतो. तर आता इकडं जो पप्प्या आहे तो टपरीवरती चहा विकत असतो. तर आता ते काही माणसं येतात, ते म्हणतात की पप्प्या तू आता टपरीला मोठी बांधून घे. तर पप्प्या म्हणतो हो ठीक आहे. तर आता ते चेष्टा करत असतात, तेवढं ते मंजूला बघून सत्या पप्प्या म्हणतो की जा तुम्ही इथून, मी तुमच्या रुसलो आहे, आता मी तुमच्याशी बोलणार नाही, जा तुम्ही इथून निघून असं म्हणतो. पण ते माणसं म्हणतात की अरे तू आता आमच्याशी चांगलं बोलत होता, आत्ताच्या आत्ता काय झालं तुला? तर ते म्हणतो की नाही नाही रुसलोय मी. मंजूला म्हणतो मी तुझ्यावर रुसलो आहे, माझ्याशी बोलू नको तू असं म्हणतो. तर आता इकडं जो सत्या आहे तो तिथे तात्यासाहेब त्याला भेटतात आणि म्हणतात की काय सत्या, अरे काय चाललंय तुझंवालं, अरे तुला मी सोडू नाही शकलो, सोडलं असतं मी तर सगळेजण काय म्हणले असते, वशिल्याने सुटला, पण आपल्याला वशिल्याने तुला सोडायचं नव्हतं सत्या, त्यामुळं मी तुला सोडलेलं नाही आहे सत्या असं ते म्हणतात. सत्या म्हणतो की ठीक आहे. तर आता लगेच ते म्हणतात की काय रे सत्या, तू मला घरभरणी झाली सांगितलं नाही. सत्या म्हणतो की हो सगळं घाई गडबडीतच झालंय ना, सगळं पोरांनीच केलं असं म्हणतो. तर आता इकडं तो पप्या म्हणत असतो की हे बघ म्हणजे मला तुझ्याशी बोलायचं नाही, एवढं सगळं झालं पण तू मला यातलं एक शब्दाने काही कळवलं नाही आहे, तुझा माझ्यावर विश्वास नव्हता का गं, मी तुझा भाऊ आहे ना, मग का असं वागले माझ्यासोबत असं तो म्हणत असतो पप्या. तर आता मंजू म्हणते मला चहा कर चल पप्प्याचा स्पेशल असं म्हणतो.
असं मंजू म्हणते. तर आता इकडं सत्याला ते तात्यासाहेब त्यांच्या पक्षात घेतात आणि सत्याच्या मित्रांना खूप आनंद होतो. सगळेजण त्याला गुच्छ वगैरे आणतात आणि सगळेजण सत्याच्या अवतीभोवती नाचायला लागतात. म्हणतात की आता पार्टी झालीच पाहिजे, आता खूप मोठं झालं पाहिजे, आता सत्या सत्या खूप मोठा सत्याचा विजय झाला पाहिजे, सत्याची मिरवणूक निघालीच पाहिजे असं ते म्हणतात आणि नाचत असतात. तर सत्या म्हणतो हे सगळं काही करायचं नाही आपल्याला, कुणाला काही सांगायची गरज नाही. तर आता इकडं जे मोरे सर असतात ते येतात पोलीस स्टेशनमध्ये आणि म्हणतात की हे बघ मंजू आणि भारती मावशी, तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आता आपल्याला ते कोण आहे ना ते ड्रग्स वगैरे विकणारे ते लवकर आपल्याला सापडायचे आहे, त्यांच्याविषयी एक पत्ता लागला आहे. तर खुसपुटे म्हणतो की काही महत्त्वाचं बोलत होते का साहेब तुम्ही? तर आता मोरे सर म्हणतात तसं काही नाही, तुम्हाला जे केस दिले आहे ना ते सॉल्व करा अगोदर असं म्हणतात. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत जी मंजू घरी चाललेली असते रोडनी, तर मम्मी साहेब त्या मंजूच्या पुढे गाडी अडवतात आणि म्हणतात की काय नेबलट, तूच ना ती माझ्या पोराला माझ्यापासून लांब करणारी असं म्हणतात आणि मंजूला खूप काही बोलायला लागतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.